हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या संध्याकाळीचा गंध. माझं नाव अन्विता. मी एक गावाकडची साधी मुलगी. माझं आयुष्य फार मोठं नव्हतं. सकाळी मे शेतात मदत, दुपारी घरकाम आणि संध्याकाळी अंगणात बसून फुलं वेचणं. फुलं मला खूप आवडतात. त्यांचा गंध मनाला शांत करतो. पण मला अजून ठाऊक नव्हतं, एक दिवस फुलांच्या गंधासोबत माझ्या आयुष्यात प्रेमाचा गंधही येणार आहे. आमच्या घराजवळ एक मोठं बागायत होती. तिथे रोज संध्याकाळी मी मोगऱ्याची फुलं तोडायला जायची. एके दिवशी मी फुलं वेचत होते, तेव्हा कुणीतरी मागून आवाज दिला, "मोगऱ्याचा गंध दूरवर पसरतो, पण आज तर इथेच थांबला आहे, असं वाटतं." मी वळून पाहिलं. तो उभा होता राजेश. शेजारच्या गावचा, पण अलीकडे आमच्या गावात कामानिमित्त राहायला आला होता. मी घाबरून विचारलं, "काय म्हणालात?" तो हसत म्हणाला, "मी म्हणालो, या फुलांचा गंध तुझ्या हातात अडकलाय बहुतेक." माझं मन धडधडलं, पण मी काही बोलले नाही. त्या दिवसानंतर तो रोज संध्याकाळी तिथे यायचा. कधी फुलं तोडायला तोडायला मदत करायचा, कधी गप्पा मारायचा. त्याचं बोलणं साधं, पण मनाला भिडणारं होतं. एकदा तो म्हणाला, "अन्विता, तुला माहीत आहे का, जीवनातला खरा आनंद छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असतो, या फुलांसारखा." मी त्याच्याकडे पाहत राहिले. कारण इतकं साधं बोलून तो मनात खोलवर काहीतरी उमटवत होता. दिवसेंदिवस माझं मन त्याच्याकडे ओढलं जाऊ लागलं. फुलं तोडताना त्याच्या हाताचा हलका स्पर्श, त्याचं हसणं, त्याची नजर, हे सगळं मला नकळत गुंतवत होतं. मी स्वतःला म्हणायचे, "अन्विता, थांब, हे फक्त आकर्षण आहे." पण मन मात्र म्हणायचं, नाही, हे काहीतरी वेगळं आहे. एक संध्याकाळ होती. आकाश गुलाबी होतं, पाखरं परतत होती. मी फुलं तोडत होते. राजेश शांतपणे माझ्या जवळ आला. त्याच्या हातात मोगऱ्याची माळ होती. तो म्हणाला, "ही तुझ्यासाठी. आज या फुलांचा गंध तुला द्यायचा आहे." मी दचकले, माझ्यासाठी? तो हसून म्हणाला, "हो. कारण या गंधाशिवाय माझं आयुष्य आता अपूर्ण आहे. जसं तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे."
माझे डोळे पाणावले. तो पहिला क्षण होता, जेव्हा कुणीतरी माझ्या आयुष्यात असं बोललं होतं. मी थरथरत त्याच्याकडे पाहिलं. "राजेश, मला भीती वाटते. लोक काय म्हणतील? " तो जवळ येऊन शांतपणे म्हणाला, "लोकांचं बोलणं वाऱ्यासारखं असतं, अन्विता. ते वाहून जातं. पण आपलं प्रेम हा गंध आहे. तो कायम राहतो." त्या क्षणी मला उत्तर द्यायची गरजच उरली नाही. ती फुलांची माळ हातात घेतली आणि डोळ्यांतून हसत अश्रू वाहू लागले. आज अनेक वर्षांनंतरही जेव्हा संध्याकाळी मोगऱ्याचा गंध दरवळतो, तेव्हा मला त्या दिवसाची आठवण येते. तो क्षण, जेव्हा राजेशने माझ्यासाठी पहिली माळ दिली होती. तो क्षण, जेव्हा मला उमगलं की प्रेम फुलांसारखंच असतं. लहानसं, साधं, पण गंध मात्र कायम राहणारा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.